ओम नमः शिवाय. बोलायला तशी बोलायची सवय नाही माईकवरती, पण आज पहिल्यांदाच तुमच्यापुढे उभं राहिलो आहे. आणि गुरुची ख्याती काय सांगावा इतकी माझी पात्रता बी नाही आहे, कारण गुरुचं जे काही स्थान असतं हे आपल्या डोक्याच्या टाळूच्या वरती असतं असं मी ऐकलं आहे, माहिती नाही, कारण त्यांचे चरणकमल आपल्या टाळूच्या वरती असावा. आणि गुरु कसा असावा, तो जो गुरु आपल्याला आपल्या संकटातून बाहेर काढू शकल अशा गुरुलाच शिष्य बनवायची पात्रता असावी, तोच गुरु शिष्य बनू शकतो. कारण जीवनामध्ये आपण प्रापंचिक आहोत, संकटं खूप येतात, संकटं खूप जातात, परंतु त्या संकटातून मार्ग जो काढून देतो तो गुरु असतो. आई वडील तर आपल्याला सांभाळतात, पण प्रापंचाचा आपल्या जीवनाचा खरा अर्थ जर कोणी आपल्याला दाखवत असेल तर ते सद्गुरू असतात. माझ्याकडे जास्त बोलण्या इतकं काही नाही आहे, हाही एवढ्यावरतीच मी थांबतो. माझं बोलणं थोडंसं सत्य आहे पण कडू लागेल. मला माहिती माझ्या बोलण्यावरच्या शेवटच्या दोन शब्दावरून कदाचित उद्या स्वामीजी मला दोन शब्दाचा लाभ पण देतील. हां, पण मला आज ते बोलूशी म्हणजे आठवलंय म्हणून मला बोलायचं आहे, जे माझ्या मनात येतंय ते. का सत्य बोलणं हे पाप आहे, पण माझा गुरु सगळ्यांचा बाप आहे हे मला माहिती आहे. एवढ्यावर मी थांबतो. ओम नमः शिवाय.